जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. लाडक्या बहिणीसाठी दुसरी नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्या योजनेचं नाव काय आहे? पाळणा अशी ही योजना आहे. तर ही योजना काय असणार आहे, याच्यामध्ये लाडक्या बहिणींना किती रुपये मिळणार आहेत, त्यांना मानधन किती मिळणार आहे, योजना काय आहे, कोणासाठी योजना आहे आणि त्या संदर्भातली भरती प्रक्रिया जी असणार आहे त्या भरती प्रक्रियेमध्ये कोणाकोणाची भरती केली जाणार आहे, किती पगार मिळणार आहे, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्यानंतर पुढची अपडेट तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहोत. अतिशय खुशखबर अशी महत्त्वाची माहिती असणार आहे व्हिडिओच्या शेवटी, तर त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. चला मग आता लगेच आपण या विषयाला सुरुवात करूया. बघा, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता केंद्र शासनाच्या मिशन शक्ती अंतर्गत सामर्थ्य या उपक्रमामध्ये महिलांना नोकरी दरम्यान मुलांची काळजी घेता यावी यासाठी सहा महिने ते सहा वर्ष या वयोगटातील मुलांसाठी अंगणवाडीत पाळणा ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यानुसार मुलांच्या संगोपनासाठी यामुळे कामगार व नोकरदार महिलांना काय फायदा होणार आहे या योजनेचा, तर यामुळे कामगार व नोकरदार महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यातून मुलांच्या संगोपनासाठी सुरक्षित व दर्जेदार सुविधा उपलब्ध होणार आहेत, अशी माहिती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील जे काय त्या विभागाच्या मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणीसाठी काय जे काय सरकारी किंवा खाजगी नोकरी करतात महिला त्यांच्यासाठी आता पाळणा ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. पाळणाघर याचप्रमाणे त्यांची मुलं असतील सहा महिन्यापासून सहा वर्षापर्यंत जी काही मुलं असतील ती आता अंगणवाडीमध्ये तिथंच पाळणा अशी योजना असणार आहे. म्हणजे ती अंगणवाडीमध्ये जाऊन बसू शकतात, सांभाळ केला जाणार आहे त्या या नोकरदार महिलांच्या मुलांचा, अशी योजना आहे. तर पुढं बघा, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यामध्ये तीनशे पंचेचाळीस ठिकाणी ही पाळणाघर सुरू होणार आहेत. या त्या संदर्भात आता मान्यतासुद्धा मिळालेली आहे. त्यानंतर बघा, पाळणाघरामध्ये डे केअर सुविधा काय सुविधा असणार आहेत, तर पाळणाघरामध्ये डे केअर सुविधा, पूर्वशालेय शिक्षण, पूरक पोषण आहार, वाढीचे निरीक्षण, आरोग्य तपासणी, लसीकरण आदी सुविधा दिल्या जाणार आहेत. तसेच मुलांना दिवसातून तीन वेळा म्हणजेच सकाळचा नाश्ता, दुपारचं गरम जेवण आणि संध्याकाळचा नाश्ता असे तीन वेळाचं जेवण दिलं जाणार आहे. तीन प्रकारचं तीन वेळाचं जेवण दिलं जाणार आहे, सकाळ, दुपार, संध्याकाळ. बघा, पाळणाघर महिन्यातून सव्वीस दिवस सुरू राहणार आहे. दररोज साडेसात तास पाळणाघर सुरू राहणार आहे. यामध्ये जास्तीत जास्त पंचवीस मुले असणार आहेत. म्हणजे अंगणवाडी वेगळी आणि पाळणाघर वेगळं असं आहे. नवीन पाळ अंग अंगणवाडी पद्धतीने आता पाळणाघर सुरू होणार आहे. पाळणाघर बघा, आता पाळणा सेविका व एक पाळणा मदतनीस या ठिकाणी नेमण्यात येणार आहे. या प्रत्येक पाळणाघरामध्ये तीनशे पंचेचाळीस पाळणाघर सुरू होणार आहेत आणि त्याच्यामध्ये अंगणवाडी सेविकेप्रमाणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस असते तशी अंगण पाळणा मदतनीस आणि पाळणा सेविका अशा दोन पदाची नेमणूक केली जाणार आहे. त्यानंतर बघा, आता पुढं कसं असणार आहे तर वीज, पिण्याचे पाणी, बालस्नेही शौचालय यासारख्या सुविधासुद्धा या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर बघा, या कार्यक्रमाअंतर्गत अंगणवाडी सेविकांना दीड हजार रुपये प्रति महिना भत्ता देण्यात येणार आहे. अंगणवाडी मदतनीस यांना साडेसात हजार रुपये भत्ता देणार सातशे पन्नास रुपये भत्ता देण्यात येणार आहे. तर पाळणा सेविका यांना पाळणा सेविका यांना साडेपाच हजार रुपये मानधन मिळणार आहे. तर पाळणा मदतनीस यांना तीन हजार रुपये प्रतिमहा भत्ता मिळणार आहे. आता याची भरतीसुद्धा होणार आहे. पाळणा मदतनीस आणि पाळणा सेविका यांची भरती होणार आहे. त्यामुळे यावरचे सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे की पाळणा भरती कशी केली जाणार आहे, मग अंगणवाडी सेविका आणि पाळणा यांचा संदर्भ संबंध काय असणार आहे, मग पाळणा घर जर सुरू केलं जाणार आहे पाळणा योजनेअंतर्गत तर अंगणवाडी सेविकांचा त्याच्यामध्ये रोल काय असणार आहे, त्यांना तो भत्ता का दिला जाणार आहे, त्यांचा आणि पाळणा योजनेचा संबंध काय असणार आहे, त्यांचे रूल्स अँड रेग्युलेशन किंवा त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आणि जबाबदारी या काय जे काय असणार आहेत, टास्क अँड रिस्पॉन्सिबिलिटी, हे सगळं येत्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दुसरा व्हिडिओ आपण यावरती बनवलेला आहे, कृपया तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची ही माहिती हा व्हिडिओ आहे. तर या संदर्भातला जी आरसुद्धा राज्य सरकारने केंद्र राज्य सरकारने काढलेला आहे, तो सुद्धा आपण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. महत्त्वाची गोष्ट लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची गोष्ट आहे की लाडकी बहिणी जशी अंगणवाडी भरती झाली तशीच आता पाळणा घर पाळणा योजनेअंतर्गत सुद्धा भरती होणार आहे, नोकर भरती होणार आहे. यातून ज्या काही नोकरी सिलेक्शन होतील त्या महिलांना किती पगार मिळणार आहे, पाळणा सेविकांना साडेपाच हजार रुपये आणि पाळणा मदतनीस मदतनीस यांना तीन हजार रुपये भत्ता पगार मिळणार आहे प्रति महिना. आणि या संदर्भाचे रूल्स रेग्युलेशन भरती प्रक्रिया कशी असणार आहे यावरचा सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे, कृपया तो तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.